मिरज <Sanjai> विधानसभा मतदारसंघातून संजय काका यांना पन्नास हजारपेक्षा जास्त मताधिक्य देणार पालकमंत्री खाडे सांगली लोकसभेचे भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांना मिरज विधानसभा मतदारसंघातून पन्नास हजारपेक्षा जास्त मताधिक्य देऊ असा ठाम विश्वास पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी आरत तालुका मिरज जिल्हा सांगली येथील संजय काका पाटील यांच्या प्रचार सभेच्या वेळी व्यक्त केला यावेळी प्रसिद्ध उद्योजक सागर वडगावे यांनी उपस्थितांचे स्वागत केले

पोराचं आहे एवढं वैभव आहे मोठं पोराचं काहीतरी बघायला जावं पण मोदी साहेबांनी आईला एक दिल्लं बोलवलं व्हीलचेअरवर बसवलं आणि आईला सगळा बंगला सगळा परिसर बघू दाखवला ही तुझ्या लेखाचं घर आहे शासनाचं घर आहे दोन दिवसांनाय म्हटले माझं समाधान झालं मला मला आता सोड आईला ठेवू शकल्यास आहे तिथं पण त्याचं मत असं होतं की मी आईला जर माझ्या बंगल्यावर ठेवली तर माझा जीव तिथं अडकेल जाता येताना तिचं काय सुख दुःख बघून मला जायला लागेल मी जर बाहेर गेलो तर आईचं काळजी कोण घेणार परत तिने मी दुसऱ्याला सोडले असा नेता असा पंतप्रधान आपल्या देशाला मिळाला नाही निश्चित आपल्या लोकांना सर्वांना मलाही माझा नेता असा आहे म्हणून मलाही वाटतं की मी कार्यकर्त आहे मला अभिमान वाटतो माझी पण छती फुगून येते आणि हे सगळं करत असताना आज काका त्याचाच एक सैनिक म्हणून आपल्या समोर उभा आहे आपण दोन वेळा त्यांना आशीर्वाद दिले तो पैसा येऊनच तुमच्या मच्छ्याला पैसा आला आणि केंद्राला तुम्ही नावं ठेवताय पैसे वापरताय तुम्ही आणि परत केंद्राला नाव उठवायची केंद्राने आम्हाला कुठं काय केलं आमच्या गावात कुठं बोलू नका पैसे परत न्यायची ताकद पण केंद्राकडे आहे लक्षात ठेवा तुम्ही पण तसं खोटं बोलू नका आम्ही नेत नाहीये पण उद्योग चांगले झाले उद्योग चांगले झाले आपल्या गावात उद्योग आला त्याबद्दल स्वागत आपण करायला तयार आहे तर ह्या दृष्टिकोनातून ते फॉर्म साठी एक कोटीचे अनुदान त्यांना केंद्रातून मिळाले मत्स्य व्यवसायासाठी सत्तर लाख रुपये त्यांना केंद्रातून मिळाले आणि सांगायचं भाषणामध्ये केंद्राने आम्हाला काय केलं ज्यांनी घेतले जे घेतले नाही बस ते बसले शांत ऐकतायत पण ज्यांनी घेतले तेच उलटे बोलतायत म्हणजे कसं करायचं चुकीचं आहे जे केले ते केलं म्हणा आम्हाला दिले ते दिले म्हणा आम्ही तर म्हणतो आम्हाला तीन वर्ष तीन टर्म आम्हाला आपले आशीर्वाद आप, मिळाले आम्हाला आमदार केलं पक्षांनी आदर केला